रामकृष्ण हरी. माझ्या या छोट्याशा जीवनामध्ये मला भावलेली दोनच माणसं, एक छत्रपती संभाजी राजे आणि ज्ञानेश्वर महाराज. ज्ञानेश्वर महाराजांनी बावीसाव्या वर्षी या जगाचा निरोप घेतला, म्हणजे संजीवन समाधी घेतली. आणि छत्रपती संभाजी राजांना जाणून बुजून बत्तीसाव्या वर्षी हा देश, हे जग, हे स्वराज्य सोडायला भाग पाडलं. ज्ञानोबारायांनी अफाट ज्ञान, एवढं ज्ञान कुणीही कुणाला दिलेलं नाही, एवढं ज्ञान ज्ञानेश्वरी लिहून, अमृतानुभव लिहून, हरिपाठ लिहून सगळं आपल्यापर्यंत पोहोचवलं आणि जगावं कसं हे सांगितलं. छत्रपती संभाजी राजांनी सुद्धा बाप से बेटा सवाई, काखणभर जास्त पित्यापेक्षा काम केलं आणि जगावं कसं हे सांगितलं, पण मरावं कसं हे सुद्धा सांगितलं. आणि मग त्यांच्या ज्या यातना, दुःख ते चाळीस दिवस आपल्याला एवढे भयंकर वाटतात की कधी एकदा हे बलिदान मास निघून जातोय असं आपल्याला वाटत राहतं, टोचत राहतं, रोज ते बोचत राहतं, अगदी अंतकरण अगदी पिळवटून निघतं. रोज ते कितीही आपण म्हटलं की नको आठवायला तरीसुद्धा ते आपल्या समोरच उभं राहतं. म्हणजे याचा अर्थ ते आपल्या नसानसामध्ये भिनलेलं आहे किंवा आपण तो विचार नाही केला तर आपल्याला हिंदू कोण म्हणणार नाही. ज्ञानोबारायांनी सुद्धा समाधी घेतली, त्यावेळेला सुद्धा सगळ्यांना खूप वाईट वाटलं. निवृत्तीनाथांनी तर स्वतःच्या हातानं तळहातावरच्या फोडासारखं वागवलं होतं त्यांना, ते गुरु होते. आणि मग निवृत्तीनाथ सुद्धा समाधी घेतल्यावरती गडागडा लोळायला लागले. नामदेव महाराज म्हणतायत, पेटला हुताशन, म्हणजे होळी पेटल्यासारखं झालं. आणि आता तुम्ही निवृत्तीनाथांना म्हणतायत की आवरा हे दुःख. तशाच पद्धतीनं छत्रपती संभाजीराजांना सुद्धा साखळदंड बांधलेत. रोज नको ते सारखे सारखे ते पण गुगाळत बसू वाटत नाही. रोज छेडछाड, त्यांच्या अवयव काढणं, हे करणं, ते करणं, हे आता बोलायला पण मनात म्हणजे आपल्यासुद्धा तोंडात येत नाही. असं अशा प्रकारे त्यांना इतका त्रास दिला आणि त्या त्रासातून शेवटपर्यंत ते झुकले नाहीत किंवा त्यांनी आपला स्वधर्मच शेवटपर्यंत त्यांच्या अंतःकरणामध्ये त्याची ज्योत मालवट म्हणजे ठेवून भिजवून दिली नाही, पेटत ठेवली.
तसंच ज्ञानोबारायांनी सुद्धा समाधी घेतली. ज्यावेळेला समाधी घ्यायला ज्ञानेश्वर महाराज खाली गेले होते, निवृत्तीनाथांनी दगड लावला समाधीचा, प्रत्यक्ष विठ्ठल त्यांच्या पाठीमागं उभा राहिला होता आणि नंतर विठ्ठल निघून गेला. पण तिथं जी समय लावली होती ती समय अजूनसुद्धा तेवते, अजूनसुद्धा ती प्रकाश देते. त्या ज्ञानेश्वरीच्या रूपानं आपण तो प्रकाश आपल्यापर्यंत पोचतो. हाच देव आहे हो, हाच देव आहे. जे अनुभव येत नाहीत, जे माहीत नाही, त्यांची पूजा अर्चा करण्यात काय उपयोग आहे? जे घडलं, जे शाश्वत आहे तेच आपलं असं मानलं पाहिजे. छत्रपती संभाजीराजेंचं सुद्धा अगदी शेवटी त्यांना तुळापूरला आणलं. बघा, मनात असतं तर तिथं त्यांना मारलं असतं, पण तिथं धाडस त्यांना मारायचं झालं नाही. आणि आपल्या संगमेश्वराजवळ प्रत्यक्ष शंकराच्या मंदिरामध्ये त्यांना मारलं. संगमेश्वर सुद्धा त्यांची वाट बघत होता. यावरती विश्वास ठेवायला पाहिजे. एवढा औरंगजेबा निष्ठुर होता तरीसुद्धा त्याला काय बुद्धी आली असेल, त्याने हाल करू द्या, मारू द्या, तो आता विषय झालेलाच होता. पण शेवट मात्र संभाजीराजेंचा संगमेश्वरावरती झालेला आहे. संगमेश्वराच्या म्हणजे शंकराच्या जवळ, शंकराने जाऊ दिलं नाही इकडं तिकडं त्यांना. किती तथ्य आहे, किती पुरावे आहेत ह्या गोष्टींचे, जे आपल्याला ते पुरावे जर आपण स्वतः काही वाचायची गरज नाही, ती इतिहास बखर, कुठल्या गोष्टी आजमावायची गरज नाही, कुठली कथा ऐकायची गरज नाही. आपण ज्यावेळेला एकांतामध्ये बसतो आणि ज्यावेळेला आपल्यासमोर ते चित्र आपण उभं करतो त्यावेळेला आपली आपल्याला त्या गोष्टींची उकल होत जाते आणि ती उकल म्हणजेच त्या घडलेल्या घटना असतात. किती त्रास जरी झाला तरी ज्ञानोबारायांची ज्ञानेश्वरी साडेसातशे वर्ष झाली तरी तिची पारायणं होत आहेत. किती श्रीमंत लोक येऊन गेले असतील, किती लोकांनी आत्मचरित्रे लिहिली असतील, पण कुणी विचारते का त्या आत्मचरित्राला? कुणी विचारते का श्रीमंताला? ज्ञानोबारायांची प्रवचनं मात्र रोजच्या रोज कुठं नाही कुठं तरी चालू असतात. तसंच संभाजीराजेंचं सुद्धा आहे. संभाजीराजेंनी शिवरायांनी जरी स्वराज्य निर्माण केलं असलं तरी हरिश्चंद्र राजा तेव्हापासूनचा संभाजीराजापर्यंत एवढं हाल करणं किंवा एवढा त्रास देणं आणि शेवटपर्यंत न झुकणं, असा त्रास हरिश्चंद्रापासून संभाजीराजेंच्यापर्यंत फक्त एकमेव संभाजीराजेंना झालेला आहे. आणि तरीसुद्धा संभाजीराजे किती मानसिकता स्ट्रॉंग असेल त्यांची, ज्ञानोबारायांची समाधी घेताना किती स्ट्रॉंग असेल मानसिकता, तशीच मानसिकता संभाजीराजेंची सुद्धा आहे की मी माझा हिंदू धर्म सोडणार नाही, कुठल्याही काहीही करा मला, आणि काहीही पेक्षा खूप वेगळं केलं तरीसुद्धा धर्म सोडला नाही. इतकी किती म्हणजे मानसिक तयारीच एवढी संभाजीराजेंची फिट्ट झाली होती की त्या वेदना, मृत्यूसुद्धा त्यांच्या पुढं झुकलेला आहे साक्षात. म्हणजे एवढं त्रास सहन करणं किंवा एवढ्या गोष्टी घडणं एका राजाच्या बाबतीत हे कुठंच शक्य नाही. आजपर्यंत कुठं कुठलं पण बघा तुम्ही, जगामध्ये कुठला पण राजा काढा, एवढा त्रास कुठल्याही राजाला आपल्या संभाजीराजांच्या इतका झालेला नाही. आणि वयाच्या बावीसाव्या वर्षी, बावीसाव्या वर्षापर्यंत, सोळाव्या वर्षापासून बावीस वर्षापर्यंत एवढी मोठी कारकीर्द ज्ञानोबारायांनी केली, ती सुद्धा कुणाला जमणार नाही. निवृत्तीनाथ मोठे होते, सोपान होते, मुक्ता होती, नामदेव होते, कितीतरी संत होते त्यावेळेला, पण नाही, ते ज्ञानोबारायांनाच जमलं. तसं इथं पण खूप राजे होऊन गेले मराठ्यांचे, नाही असं नाही, पण जे संभाजीराजेंनी केलं तो दृष्टिकोन तुम्ही बघा, फार वेगळा आहे तो दृष्टिकोन, तो समजणार नाही, सहजासहजी लक्षात येणारा दृष्टिकोन नाही तो. अहो, एखादा दुसरा माणूस असता तर नक्की तो तात्पुरतं का होईना स्वतःची कातडी बचवायसाठी तात्पुरतं काही ना काहीतरी सोल्युशन काढून नंतर ह्यांच्याकडे बघतो असं म्हटलं असतं औरंगजेबाला, तर तिथून निसटता आला असतं. पण नाही, माझी कातडी सोला, डोळे काढा, जीभ काढा, बोटं छटा, काय तुम्हाला पाणी मिठाचं टाका, चटके द्या, काय करायचं ते करा, काय करून घ्या तुम्हाला काय करायचं ते, पण हिंदू धर्म नाही सोडणार मी, हिंदू धर्म मी सोडणार नाही. आणि पट्ट्याने नाही सोडला हिंदू धर्म. म्हणून आजसुद्धा आपण जसं ज्ञानोबारायांची पारायण करतो तसंच आपला हा संभाजी राजासुद्धा आपल्या हृदयामध्ये बसलेला आहे. आजसुद्धा स्वर्गामध्ये ज्ञानोबाराया प्रवचन सांगत असतील, एक मोठा ग्रंथ लिहिलेला कमी वयातला हा मुलगा म्हणून देवाच्या मांडीवर बसला असेल ज्ञानोबाराया. आणि हा आपला संभाजी राजा इंद्राच्या सिंहासनाच्या शेजारी ते बत्तीस मने मनाचं सिंहासन, पण तिथं अगदी एक लाख मनाचं सिंहासन असेल आणि त्या सिंहासनावरती बसलेला आहे आपला संभाजी राजा. त्याला सुद्धा कुणी आता दुर्वबाळासारखं हलवू शकत नाही, कारण ते शेवटपर्यंत गेलेलं आहे हिंदुत्व आणि तिथून आपल्याकडे रोज बघते तुम्ही काय करताय. म्हणून आपण काही झालं तरी चालेल, आता युद्ध राहिलेलं नाही, जातपात ह्या गोष्टी राहिलेल्या नाहीत, पण आपण स्वाभिमान स्वाभिमानानं जगलं पाहिजे. आणि कुठल्याही गोष्टी ज्यावेळेला आपल्याला आडकटीच्या आडगळीच्या वाटतात त्यावेळेला एक होणं गरजेचं आहे. पण आता मात्र ह्या दोघांचं स्मरण रोजच्या रोज करणं हे आपलं कर्तव्य आहे. दोनच माणसं माझ्या हृदयामध्ये कायम स्थान ठेवून असतात, एक माझे ज्ञानोबाराया आणि एक माझे संभाजी राजा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. Have a good day. ज्ञानो ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम. छत्रपती संभाजी महाराज की जय. पार्वते पते हर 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 महादेव. रामकृष्ण हरी.